पालघरमध्ये Palghar तालुक्यातल्या सफाळे पश्चिमेला असलेल्या दातिवरे इथे ईव्हीएम मशीन बंद पडल्याची घटना घडली आहे. गेल्या पंधरा मिनिटांपासून हे मशीन बंद आहे, त्यामुळे मतदारांच्या लांबच लांब रांगा त्या ठिकाणी लागलेल्या आहेत. तर दातिवरे इथल्या बूथ क्रमांक दोनशे बत्तीस मधलं हे ईव्हीएम मशीन बंद पडलेलं आहे आणि त्यामुळे मतदारांनी नाराजी व्यक्त केली आहे. सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे, मात्र अनेक ठिकाणी या मतदान केंद्रांवर ईव्हीएम मशीन बंद पडण्याच्या घटना घडलेल्या आहेत. Palghar तालुक्यातली ही दृश्य आपण पाहतोय. Palghar तालुक्यातल्या सफाळे पश्चिमेला असलेल्या दातिवरे या भागामध्ये ईव्हीएम मशीन बंद पडलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी मतदारांना ताटकळत उभं राहावं लागतंय. मोठ्या लांबच लांब रांगा या ठिकाणी मतदारांच्या लागलेल्या आहेत, त्यामुळे अनेक मतदार हे या ठिकाणून निघून गेल्याचं सुद्धा कळतंय. दरम्यान पंधरा मिनिटांपासून हे मशीन बंद असल्यामुळे मतदारांनी नाराजी व्यक्त केली आहे. सध्या ते मशीन दुरुस्त करण्याचं काम सुरू आहे. दातिवरे इथल्या बूथ क्रमांक दोनशे बत्तीस या ठिकाणची ही घटना आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी रुपेश पाटील यांच्याकडून. रुपेश, काय सांगाल, या ठिकाणी ईव्हीएम मशीन बंद पडलंय, सध्याची काय माहिती मिळते?
नक्कीच दोनशे सफाळे पश्चिमेकडील जे दातिवरे गाव आहे त्या मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीन जी आहे ती पंधरा वीस मिनिटांपूर्वी बंद पडलेली आहे. मात्र सकाळीच मतदार जे आहेत ते मतदान करण्यासाठी गेले असता ती मशीन बंद पडल्यामुळे लांब लांबच लांब रांगा ज्या आहेत ते तिथे लागलेल्या आहेत.
हम्म हम्म
एकूणच बघायला गेलं तर टेक्निकल टीम जी आहे ती तिथे पोहोचलेली आहे. दुरुस्तीचं काम जे आहे ते सुरू आहे.
हम्म हम्म अगदी नक्कीच धन्यवाद रुपेश दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.